मिरज येथे कृष्णाघाट रोड कॉलनी क्रमांक 1 मिरज येथे मांगळे गोसावी समाजाचे कुलदेवी काळका माता सुंदर मंदिर त्यांच्या निमित्त कार्यक्रम शुभारंभ प्रमुख उपस्थिती राहून तसेच मान्य मोहन वनखंडे सर, मान्य शेप्त भैया कांबळे, मान्य करणदादा जामदार, मान्य चंद्रकांत मामा हुलवान, मान्य संजय बापू मेंढे, मान्य सागरदादा वनखंडे, मान्य प्रवीण शेठ देसाई या सर्वांच्या वतीने आयोजित महाप्रसाद हस्ते संपन्न झाला. त्यावेळी मान्य नामदेव तोळाराम गोसावी, मिरज गोसावी समाज प्रमुख मंदिराचे पुजारी, त्यांनी त्यांचे सत्कार स्वीकारून मान्यवरांना शुभेच्छा दिल्या.